शिवसेना शहर उत्तरतर्फे उमानगरी इथं आयोजित श्रीराम पंधरवड्याचं उद्घाटन रविवारी रामरक्षा पूजनानं करण्यात आलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहर उत्तरतर्फे उमानगरी इथं आयोजित श्रीराम पंधरवड्याचं उद्घाटन रविवारी रामरक्षा पूजनानं झालं. प्रारंभी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं आणि रामरक्षेचं पूजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शहर उत्तर विधानसभा संघटक अतुल भवर, शहर उत्तर समन्वयक विजय पुकाळे, उपशहर प्रमुख सुरेश जगताप, कार्यक्रमाचे संयोजक तथा शहर उत्तर विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. अयोध्येत तयार झालेलं प्रभू श्रीरामांचं मंदिर हे 125 कोटी हिंदूंच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. श्रीराम मंदिराच्या उभारणीत शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे, असं प्रतिपादन लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी केलं.
रामाचं बाबरीच्या ढाच्यामधनं मुक्त आंदोलन आणि रामाचं मंदिर बांधणं ही संकल्पना हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुस्थानात प्रथमतः मांडली आणि त्यासाठी शेकडो शिवसैनिक अयोध्येला गेले होते. 1988 साली रामाच्या मंदिरासाठी विटेची जी पूजन झालं, वार्ड वाईज, गल्ली वाईज, गाव वाईज ज्या विटा पाठवल्यात त्या सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा हा शिवसैनिकाचा होता. माझ्याकडं ब्लॅक अँड व्हाईटचे फोटो आहेत. त्यावेळेला मी असेल, प्रताप चव्हाण असेल, विजू पुकाळे असेल, त्यावेळेला राघवेंद्र नगरचे सुरेश जगताप होते, संजय साळुंके होते, सगळेजण होते, लहू गायकवाड होते. हा 1988 पासून आम्ही आंदोलन करतो. अनेक केसेस अंगावर घेतलेले आहेत. मी स्वतः 4 वेळाला अयोध्येला गेलेलो आहे.
अतुल भवर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अयोध्येत जाऊन इव्हेंट करत आहेत. श्रीराम मंदिराच्या उभारणीत कसलंही योगदान नसताना असा इव्हेंट करण्याचा त्यांना अधिकार आहे का?
या देशामध्ये जर बाबरी पाडल्याचं श्रेय कोण घेतलं असेल तर ते माननीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेलं आहे. त्यावेळेस अनेक राज्यकर्ते होते, पंतप्रधान होते, इतर पक्षाचे अनेक लोक होते, भारतीय जनता पार्टी होती, विश्व हिंदू परिषद होती, RSS होती, परंतु त्यांना हा प्रश्न विचारला गेला की बाबरी कोणी पाडली. त्यावेळेस त्यांनी म्हणले की बाबरी पाडणारे आम्ही नव्हतो, बाबरी कोणी पाडली आम्हाला माहित नाही. त्यावेळेस एकच मर्द होता की जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे, त्या बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहोत. आज जे पंतप्रधान मोदी जे इव्हेंट करत आहेत त्या अयोध्येमध्ये जाऊन त्यांना काय अधिकार आहे?
सूत्रसंचालन विजय पुकाळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संयोजक बाळासाहेब गायकवाड यांनी केलं. याप्रसंगी संजय साळुंखे, लहू गायकवाड, योगेश सलगर, सुहास हिसापुरे, दत्तात्रय गणेशकर, प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनमोल केकडे, सारंग नाईकवाडे, प्रणव देशपांडे, ऋषिकेश इनामदार, अनिकेत पवार, अमर दुधाळ, हर्षद कुलकर्णी, अवधूत पवार, राहुल डांगे, रवी शर्मा, सतीश शिरसाट, राजीव सातपुते, उमेश जमगी, संतोष मोरे, सज्जन वडणे आदी शिवसैनिकांनी परिश्रम घेतले.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 23 जानेवारी रोजी जयंती आहे व त्या जयंतीनिमित्त आम्ही श्रीराम पंधरवडा हा साजरा करत आहोत. या श्रीराम पंधरवड्यात श्रीरामाचे प्रतिमेचं पूजन तसेच श्री रामरक्षेचं पठण व 11,000 रामरक्षेचं वाटपाचं आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त करत आहोत. व या राम जन्मभूमी आंदोलनात जे शिवसैनिक व जे हिंदू धर्मातील जे असंख्य कारसेवक हुतात्मा झाले त्यांना मी मानपूर्वक श्रद्धांजली वाहतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.